Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल उरणचे शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार विवेकानंद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल पक्ष कार्यालयामध्ये प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विवेकानंद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे RC घरत, शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण शेठ घरत, माजी सभापती काशीनाथ पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, चिटणीस गणेश कडू, उपसभापती राजेश केनी, विलास फडके, देवा पाटील आदी अनेक नगरसेवक, नगरसेविका, कार्यकर्ते, सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी उपस्थित होते. शेकाप पक्षासाठी आगामी निवडणुकाबाबत चर्चा करून आमदार विवेकानंद पाटील यांच्या चांगल्या आरोग्यासाठी सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
सकारात्मकपणानं विचार करणं हे आपलं काम आहे आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी लागणारी प्रचंड मेहनत करण्याची तयारी आपल्या सगळ्यामध्येच आहे. त्याच्यामुळे आपण या मार्गावर जात असताना पहिलं पाऊल आपल्याला कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये पुन्हा टाकायचं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण जे साध्य केलं त्याच्यावर पाणी फेरावं असं वाटत नसेल तर कोकण पदवीधर मतदारसंघाच्या मतदानामध्ये आपल्याला जीवतोड मेहनत करून या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश कीर यांना या पट्ट्यातून आघाडी मिळवून देऊन विजयी करण्याच्या दृष्टीनं काम करावं लागेल. आपण दगडावर दगड रचत जायचं ठरवलं तर आता पहिला दगड लोकसभेचा होता, दुसरा दगड आपल्याला या ठिकाणी कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये रचायचा आहे. त्या दृष्टीनं आपण कामाला लागा. आज आपण कामोठ्यापासून या मोहिमेची सुरुवात करतोय संध्याकाळी 7 वाजता आणि आज 3 बैठका, उद्या 3 बैठका, परवा 3 बैठका, अशा 9 शहरांच्या बैठका आपण कंडक्ट करतोय. ग्रामीण भागात ज्या पट्ट्यात मोठं मतदान आहे त्या ठिकाणी दिवसाच्या कालखंडामध्ये आपण दौरा करून त्या मतदारांना भेटतोय. आपण आपल्या जवळ जी संसाधनं साधनं असतील त्या साधनानिशी पुढे जायचा निर्णय घेतलाय म्हटल्यावर बाकी कोणाकडे काय आहे किंवा दुसऱ्याच्या ताटात काय त्याच्यापेक्षा माझ्या ताटात रात्रीची शिळी कडक भाकरीनी चटणी आहे तर आपण त्याला सोनं म्हणून चालायचं. मामाने शिळी भाकरीची आठवण दिली, शिळ्या भाकरीचा धागा मुद्दाम घेतो. दुसऱ्याच्या ताटात पंचपक्वान्न आहेत, आपल्याला त्या ताटाशी घेणं देणं नाही. आपल्या ताटात जे आहे ते खाऊन आपल्याला वाटचाल करायची आहे. ही मानसिकता आपणा साऱ्यांना करावी लागेल निश्चितपणानं.
पैसा निवडणुकीवर खर्च करतोय हे नाकारण्याचं कारण नाही आहे, पण पैशाच्या प्रचंड साम्राज्यालाही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये भगदाडं पाडलेली आहेत. ते कार्यकर्ते शोधा आणि त्यांच्या रस्त्यावर चाला अशी विनंती मी आपल्याला करेन. माझ्या मते ह्याच विवेकानंद पाटील साहेबांना वाढदिवसाच्या खऱ्या शुभेच्छा असतील, त्या खऱ्या शुभेच्छा आपण विवेक पाटील साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देऊया. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. या ठिकाणी काँग्रेसचे महानगर जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील आलेले आहेत, त्यांचंही आपणा साऱ्यांच्या वतीने साकारली. पनवेल पूर्णामध्ये ही महाविकास आघाडी साकारत असताना ज्या एकजुटीनं आपण पुढे चाललोय तो धागा निश्चितपणानं महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीलाही दाखला म्हणून वापरावा लागेल अशा परिस्थितीत आपण काम करूया. जे काही ठरवायचं असेल, ज्यांचे अधिकार आहेत ते ठरवतील. आपलं काम काम करण्याचं आहे, ते काम आपण करत राहूया. आपल्याला आगामी वर्षभरासाठी पक्षाच्या आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या कामासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपल्या या कामगिरीमध्ये, आपल्या या मोहिमेमध्ये यशासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि हे काम करत असताना आचारसंहितेचा अंमल संपल्या संपल्या या तालुक्यातल्या 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि त्यांना त्यांच्या पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी, आयुष्यासाठी, त्यांच्या पूर्ण आयुष्यासाठी जे काउन्सिलर्स आपण दरवर्षी आणत असतो, मार्गदर्शन शिबिर जे आपण करत असतो, कधी विजय नवले असतील, कधी यशवंत गोसावी असतील, कधी मुणगेकर असतील, कधी गणेश शिंदे असतील, या साऱ्यांना आपण आणतो आणि त्याचा निश्चितपणानं फायदा त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना होतो. विद्यार्थ्यांचे पालक या मोठ्या मोठ्या काउन्सिलर्सचे फोन नंबर घेत असतात, त्यांच्याशी संवाद साधत असतात. गेल्या वर्षीच्या खारघरच्या कार्यक्रमामध्ये मला आठवतं, विजय नवले ज्या वेळेस आपलं लेक्चर संपून त्या ठिकाणी उभे राहिले, एक 50 एक लोकांनी तरी त्यांच्याकडनं त्यांचं कार्ड घेतलं, नंबर घेतला, त्यांच्याशी संवाद साधला. जी आपली परंपरा आहे, जी आपली ओळख आहे, शेतकरी कामगार पक्ष म्हणजे सर्व घटकांच्या सुखदुःखाशी निगडीत काम करणारा, सर्व घटकांना, समाज घटकांना बरोबर घेऊन चालणारा आणि प्रत्येक ठिकाणी सकारात्मक पद्धतीनं काम करणारा पक्ष ही जी आपली प्रतिमा आजपर्यंत आहे ती कायम राखण्याच्या दृष्टीनं आपण कामाला लागूया. आपणा साऱ्यांना त्यासाठी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपल्या वतीनं माननीय विवेकानंद पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. आपण मगाशी लाल सलाम आवाज दिलात, पण त्या आवाजामध्ये दम नव्हता.
तो आवाजही तसाच दमदार असला पाहिजे. म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आपले नेते ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलोय, त्यांना एकदा पक्षाचं जी अभिवादनाची पद्धत आहे ते अभिवादन करूया. लाल सलाम, लाल सलाम.
भाई विवेक पाटील को लाल सलाम.
अरे लाल सलाम, लाल सलाम.
भाई विवेक पाटील को लाल सलाम.
धन्यवाद.